लास्ट तीन चार वर्षापासून ना माझं ब्लड ना सारखं कमी व्हायचं. दोन तीन हां सारखं म्हणजे चार पॉईंट आठ, पाच पॉईंट दोन असं ना माझं ब्लड हे व्हायचं.
बरं.
आणि लास्ट दोन दोन वर्षापासून तर मला ॲडमिट पण केलं होतं, पण तेवढ्यापुरतं ते वाढायचं आणि परत बंद, परत ते कमी व्हायचं, तेवढ्यापुरतं व्हायचं आणि परत कमी व्हायचं, असं व्हायचं ते सारखं.
आई गं! अरे!
तर त्याच्यानंतर आता ह्या म्हणजे चार महिना अगोदर ना मला माझी आई राहते बँड्राला राहते, बांद्रा वेस्टला आई राहते.
हां, हां. अच्छा.
तर मग ही तरी कोण बघायलाच नाही आणि माझी परिस्थिती खूपच हे झाली होती, म्हणजे खूपच हे त्रास होत होता मला. तर माझ्या आईकडे गेले, कारण इकडे बघायला कोणच नाही, माझी मुलं लहान लहान, तर इकडे बघायला कोणच नाही.
हां, हां.
तर मग तिकडे गेली होती मी आईकडे.
बाई गं! हां, हां.
तर आईकडे गेली तर आईने मला ती इकडे केलं, म्हणजे डॉक्टरकडे नेलं सांताक्रूझला, तिकडे चेकअप वगैरे पूर्ण केलं. तर समजलं पोटामध्ये हे झालं आहे, फूड पॉयझनिंग झालं आहे आणि मलेरिया झाला असं सांगितलं.
हं.
मलेरिया झालं आहे.
अ.
हां, तर मग घरी आणल्याच्या नंतर मम्मीला मी सांगत होती माझ्या आईला की मम्मी चा पाच सहा दिवस झाले ना माझ्या अन्ना पोटामध्ये ना एक अन्नाचं ना कण नाही मम्मी, मला असं ना असं लागत पण असं वाटत पण नाही की मला भूक लागली आहे करून, असं मला हेच नाही, मला वास वगैरे ना अजिबात सहन होत नाही आहे, असं तिला सांगते.
हं. अरे, अरे!
तर मग बोलते असं कसं पाच सहा दिवस झाले पोटामध्ये अन्नाचं एक कण नाही, कायच तिला असं वाटत नाही आहे त्रास, वास पण सहन होत नाही, असं कसं.
हं. हं.
तर मम्मी मला ना तिकडे जे गोरे इथे मठ आहे जे गोरेगावला नॅशनल पार्कच्या इथे, तिकडे घेऊन गेली.
हां, हं. हां. हां, हां.
तिकडे घेऊन गेली आणि तिकडे नेल्याच्या नंतर जसं मी मठामध्ये पायी पाऊल ठेवलं आणि स्वामींच्या मूर्तीसमोर आली तर एकदम मला एकदम मी रडायला लागली, एकदम कंटिन्यू एकदम रडायला लागले, एकदम मलाच समजलं नाही की मला काय झालं काय नाही, मला मला काहीच समजलं नाही.
हां. हां. आई गं!
त्याच्यानंतर मी एकदम माझ्या अंगामध्ये आलं सगळं ते स्वामींच्या इथे एकदम माझ्या अंगामध्ये वगैरे आलं ते.
आई गं! हां, हां. हां, हां.
आल्याच्या नंतर मग एकदम माझ्या मम्मीने ते पहिल्यांदाच बघितलं होतं, काही समजत नव्हतं तिकडच्या बायका म्हणजे ते जे बोलत होते ते माझ्या कानावरती पडत होतं, काय बोलतायत काय, पण मला समजत नव्हतं की मी काय करते काय, मला काहीच समजत नव्हतं.
अच्छा.
त्याच्यानंतर मला मग गाभाऱ्यामध्ये घेऊन गेले आत आत आतमध्ये आणि नेल्याच्या नंतर खाली एकदम वाकवलं आणि अशी केस पकडले आणि बोलली तू कुठं कोण आहेस, कुठनं आलेस, कोण आहेस काय.
आई गं! हां. हां, हां.
मी तिथे काय बोलली काय मला काहीच मला ते आठवत नाही तिथे मी काय बोलली ते.
आई गं! हां, हां.
त्याच्यानंतर मग कोणत्या परिस्थिती मला मला घरी घेऊन आले आणि त्या दिवशी काय काय आकाडच्या आषाढ का असं तो महिना होता तो तेव्हा चार महिना अगोदर.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर त्यांनी सांगितलं की आता आम्ही बसत नाही, पंधरा दिवस तुम्हाला थांबावं लागेल, मग पंधरा दिवसांनी तुम्ही ती हां ते मला पंधरा दिवसांनी तिला घरी घेऊन या तुम्ही, असे ते बोलले.
अरे, अरे! हां.
ते मला कानावरती पडते ते सगळं, तर मला काय होतं आहे मी माझ्यातच नव्हती असं, तर झालं कानावरती सगळं पडते माझ्या.
हं. आई गं!
ते बोलले की चाबकाने तिला आम्ही फटकवणार, चाबकाने फटके देणार, पण तुम्ही मध्ये या पडायचं नाही, असं तर मम्मी आईवडिलांना माझ्या सांगायला लागले.
हं.
तर मग कसं मला घरी घेऊन आले काय मला ते काही समजलं नाही.
ओह!
आणि त्याच्यानंतर कंटिन्यू मला सारखं तसं ना येत होतं, सारखं नुसतं हे होत होतं आणि वेगळ्या त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये म्हणजे पुरुषांच्या आवाजामध्ये असं असं बोलत होतं असं असं हां, असं झालं पूर्ण.
हं. बापरे!
त्याच्यानंतर सांगितलं कोण आहेस तू, काय आहे, तर सांगितलं की मी सुनील आहे, सुनील म्हणजे माझे हजबंड, मी आहे करून, हां असं सांगितलं.
अरे, अरे!
तर ॲक्च्युली काय झालं ना, म्हणजे आठ नऊ वर्षापूर्वी माझ्या मिस्टरांचा मर्डर झाला.
बापरे!
आठ नऊ वर्षापूर्वी.
अच्छा.
हो. तर त्यांना त्यांचे मित्र वगैरे ना संगमेश्वरला इकडे घेऊन गेले होते, कुडाळला घेऊन गेले होते.
का हो ताई?
तर कुडाळला सांगितलं, त्यांचं काम सुटलं होतं, म्युन्सिपाल्टीमध्ये ते गाडीवरती होते कामाला, त्यांचं काम ना सुटलं होतं.
हां.
काम सुटलं होतं तर त्यांना तिकडे आमच्या बाजूला ते एक आहे, त्यांचं गावी घर बांधत होते.
हां, हां, हां.
ते असे जे भेटेल ते मग ते काम करायचे, ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये होते, ते जे भेटेल ते असे काम करायचे वरचेवर. तर ते चार पाच मित्र त्यांना गावी घेऊन गेले.
हां, हां, हां.
गावी घेऊन गेल्याच्या नंतर गावी त्यांचं काय झालं काय काही समजलं नाही आहे.
अच्छा.
ती लोकं जाताना एकत्र गेले, पण येताना एक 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 करून असे असे मागे पुढे असे असे आले.
अय्या!
तर मी त्यांना विचारलं की माझे मिस्टर कुठे आहेत करून, तर त्यांनी सांगितलं की मागून येणार आहे, मागून येणार आहे.
हं.
तर मला वाटलं अजून पण लोकं मागून येणारी आहेत, त्यांच्याबरोबर येणार असतील करून, कारण की एक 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 कसं एक एक दिवस आड करून आले ना.
हं, हं.
त्याच्यानंतर लास्टला जे आले त्यांनी सांगितलं की तो ना तिकडनं पळून गेला, असं त्यांनी सांगितलं.
हो, हो. अगो बाई!
तो तिकडनं कुडाळवरून तो ना पळून गेला. पळून गेला मग असं कसं पळून गेला? जाताना तुमच्यासोबत सोबत गेला, मग असं कसं पळून गेला?
हां, हां.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली काय?
हां, हां.
तर नाही, पोलीस कंप्लेंट वगैरे आम्ही काहीच केली नाही आहे, आम्हाला वाटलं मुंबईला आला असं, मग आम्ही त्याला शोधायला आलो असं असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
अरे!
त्याच्यानंतर दोन दिवसानंतर माझे वडील गावी जाणार होते, कारण का तिकडे जाऊन सं तिकडे जाऊन एन सी वगैरे करावी लागणार सांगितलं तिकडे कुडाळला.
हं.
मी आमच्या पोलीस स्टेशनला तिकडे गेली नालासोपाराला, आम्हाला सांगितलं तुम्ही तिकडे जा, तिकडे जाऊन तुम्ही एन सी करा असं मला सांगितलं.
हं. हं. अरे, अरे, अरे!
हो, तिकडे जाऊन. तर माझे सासू सासरे तेव्हा होते, त्यावेळेला होते, पण ते खूप एजड म्हणजे साठ सिक्स्टी फायच्या आसपास त्यांचं वय होतं आणि त्यांना काही एवढं तो हे म्हणजे ते पण खूप टेन्शनमध्ये आले, कुठे गेला कुठे गेला करून असे.
बाई गं! बरोबर.
तर त्यांना हो, तर त्यांना काही समजतच नव्हतं. माझे वडील मग ते बोलले मी जातो करून तिकडे जाऊन मग रीतसर कंप्लेंट वगैरे करून येतो पोलीस स्टेशनला.
हां, हां.
माझे वडील संध्याकाळी जाणार, संध्याकाळी चारची गाडी होती.
हां.
दुपारी मग पोलीस माझ्या दरवाजाच्यावरती आले आणि त्यांनी असा फोटो दाखवले की हाच आहे का सुनील?
हां.
हां. मग ते कुडाळवरून ते वाहवत वाहवत संगमेश्वरला ते पोचले. नदीकाठी एका माणसाने त्यांना बघितलं आणि कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला असं.
हं. अरे, अरे!
हो. आणि त्यांनी शोधाशोध म्हणजे करण्यामध्ये, कारण का त्यांच्या ह्याच्यामध्ये ना खिशामध्ये ए टी एम सापडलं, माझ्या सासऱ्यांच्या नावाचं होतं ए टी एम. मग त्याच्यावर ॲड्रेसवरून त्याने शोधत शोधत इथे आले.
अच्छा.
ते शोधत शोधत मग ते गेले होते वेस्टला, त्यांनी कॉम्प्लेक्स दिलं होतं ए टी एमवरती, ते कॉम्प्लेक्समध्ये बिल्डिंगमध्ये शोधत होते, पण ते चाळ आहे ना, मग त्याच्यानंतर मग चाळीमध्ये त्यांना जवळजवळ पाच सहा दिवस गेले त्याच्यामध्ये.
हां. अय्या!
त्याच्यामुळे ती बॉडी गावी काहीच हे नसल्या कारणामुळे ते बॉडी एकदम हे झाली त्यांचे, एवढे दिवस गेले करून, कारण का ऑलरेडी ते दोन दिवस ह्याच्यावरच होते, काय ते
अरे, अरे! नदी किनारी.
नदीकाठीच नदीकाठीच होते ते. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर बघितलं, त्यामुळे खूपच ह्याच्यामध्ये होतं.
आई गं!
त्यामुळे त्या लोकांनी तिथे त्यांना पुरलं. पुरल्याच्या नंतर मग माझे दीर वगैरे तिकडे गेले होते बघायला, तेच आहेत की नाही ते बघायला, पण त्यांनी सांगितलं बॉडी वगैरे असं काही भेटणार नाही असं सांगितलं त्यांनी, कारण का ऑलरेडी ती पुरली होती बॉडी वगैरे असं.
हां, हां. अरे, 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 अरे!
तर मग अशा परिस्थितीमध्ये तर त्याच्यानंतर ते असे आले याच्यामध्ये एकदम अंगामध्ये वगैरे. तर त्यांनी सांगितलं तिकडे जावा, तिकडे जाऊन त्यांनी विचारलं माझ्या वडिलांनी, काय इच्छा काय आहे तुझी, एवढ्या वर्षानंतर आता तिला कशाला त्रास देतो आहेस तू.
हां.
तर सांगितलं की तिकडे जाऊन हे करा, रीतसर माझं हे करा.
हो, हो, हो.
तर पप्पा बोलले आता एवढी वर्ष झाली, आता तिथे काय असणार, तिथे काहीच नसणार तिथे त्या साईडला जाऊन, असं सांगितलं.
बरं.
त्याच्यानंतर मग सगळे येत होते, पण मी ना अशी मध्ये मध्ये ना अशी बोलायची, स्वामी या तुम्ही, स्वामी या, मारा काठीने मारा, अशी मी बोलायची.
अय्या!
अशी मग ते मला आठवते, ते मला आठवते की असं म्हणजे मी अशी बोलायची, स्वामी या, का काठीने मारा तुम्ही, काठीने मारा, अशी बोलायची. त्याच्यानंतर मग जवळजवळ मला त्याच्यातून बाहेर पडायला चार पाच महिने लागले. पा चार महिन्यानंतर मी बाहेर पडली.
हं.
बाहेर पडल्याच्या नंतर वगैरे ना दोन तारखेला अमावास्या होती, सर्वपित्र अमावास्या होती, वाडी दाखवायची होती मला. तर एक तारखेला मी घरी आली.
हां, हां, हां.
घरी आल्याच्या नंतर ना पहिलं स्वामींचं नामस्मरण केलं आणि घरामध्ये मी पाऊल ठेवलं.
हं.
कारण का ना मला सारखं जाणवायचं की कोणतरी माझ्यासोबत आहे, असं म्हणजे एकदा भास व्हायचा मला घरामध्ये.
हां, हां. हो.
आणि घरामध्ये माझी एवढी नेगेटिव्हिटी होती ना, खूप नेगेटिव्हिटी होती, तर सारखं मला असं भास व्हायचा घरामध्ये कोणतरी आहे, कोणतरी आहे असं जाणवायचं मला.
हं.
तर त्याच्यानंतर घरामध्ये मी स्वामींचं नाव नामस्मरण केलं.
अरे, अरे!
म्हणजे स्वामी बघा तुमचं नाव घेऊन मी घरामध्ये हे ठेवते, पाय ठेवते, तुम्ही माझ्यासोबत राहावा, प्रत्येक वेळी माझ्यासोबत राहावा, असं ते स्वामी स्वामींनी सांगितलं.
हां.
आणि घरामध्ये मी पाऊल ठेवलं. पाऊल ठेवल्याच्या तेव्हापासून आतापर्यंत घरामध्ये माझ्या नेगेटिव्हिटी नाही. किंवा जो मला पहिला भास व्हायचा की कोणतरी आहे माझ्यासोबत, तर भास व्हायचा, तो आता भासही मला होत नाही आहे. त्याच्यानंतर मग हां
आणि अ, तुम्ही दवाखान्याची मग ट्रीटमेंट केली की नाही ते फूड पॉइझ
हो, ते दवाखान्याची ट्रीटमेंट केली, ते माझी ट्रीटमेंट चालूच होती, औषधं वगैरे सगळी चालूच होती माझी ती औषधं चालू होती.
हां, हां, हां. बरोबर.
औषधं चालू होऊन हे पण म्हणजे हे पप्पांनी गळ्यामध्ये काय दोरा वगैरे बांधला होता, ते बाळू मामांचा दोरा वगैरे बांधला होता तो, हो, तर तो दोरा वगैरे बांधलेला होता.
हो, हो. बरोबर. दोन्ही करायला पाहिजे.
तर ते बाळू मामा वगैरे प स्वामी माझे कालभैरव सगळे देव माझ्यासाठी उभे राहिले.
हं.
स ताई मी काय तुम्हाला सांगू, एवढ्या परिस्थितीमध्ये मी बाहेर पडली ना. त्याच्यानंतर मग दोन तारखेला म्हणजे स हे दाखवलं, वाडी वगैरे दाखवलं आणि मी अशीच बसली होती मोबाईल घेऊन.
बापरे!
तर त्याच्यावरती ना फेसबुकवरती एक रील आली.
हां, हां.
रील आली ते स्वामींचा अनुभव त्याच्यामध्ये सांगत होते, स्वामींचा अनुभव.
हां.
तर एक माणूस बोलत होता की माझे वडील आहे ना दहा वर्ष झाली कोमामध्ये होते, दहा वर्षापासून कोमामध्ये होते आणि ना माझी जी काकी आहे ती स्वामींचं खूप नामस्मरण करायची, स्वामींची खूप सेवा करायची, असं ते सांगत होते.
हं. अच्छा. अच्छा.
ते बोलले की सांगत होते तर मग ना दहा वर्षानंतर ना माझे वडील ना कोमातून बाहेर आले.
हां, हां.
बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की की ना चार माणसं ना मला न्यायला आले होते, चार माणसं, पण तिथे एक ना काठीवाला म्हातारा माणूस आला असं त्यांनी सांगितलं.
ओह! ओह! अरे!
हां, म्हणजे अंगावर काटे उभे राहिले. म्हणजे काठी एक ना म्हातारा माणूस तिथे ना उभा राहिला काठी घेऊन आणि त्यांनी सांगितलं ह्याची अजून वेळ आली नाही, तुम्ही परत जावा.
हो, माझ्या पण. हां, हां.
आणि परत गेले ती लोकं. ते माझे एकदम ट्यूब पेटली की काठी घेऊन आला होता माणूस म्हणजे ते स्वामीच आले होते.
अय्या! हं.
जी मी सारखी बोलायची की स्वामी तुम्ही या, काठीने मारा, काठीने मारा, मी बोलायची म्हणजे ते स्वामीच होते, आले होते.
स्वामीच. बरं. हं. हां, हो.
मी मी एकदम माझ्या डोक्यामध्ये ते म्हणजे माझ्या डोक्यात सगळं ते निघ हे नव्हतं, म्हणजे असं काय असतं की म्हणजे मी त्याने बडबडत असेल असं मला वाटलं होतं. पण जेव्हा मी ती रील बघितली, ते जे अनुभव जे ऐकला मी, म्हणजे हे खरंच हे माझ्याबरोबर पण असं झालं आहे की स्वामी आले होते काठी घेऊन.
हां. हां.
म्हणजे ते बोलतात ना स्वामी उभे राहतात, खरंच ताई मी ना स्वामी ना खरंच उभे राहिले माझ्या पाठीशी ताई.
राहतात.
तर काय बोलू, एवढ्या सगळ्या परिस्थितीत ना म्हणजे माझ्या आईवडिलांनी तर माझी हे सोडलं होतं की काही म्हणजे ही ह्याच्यातून बाहेर पडेल की नाही.
खरंच.
माझी दोन दोन लहान मुलं आहेत, म्हणजे एक माझा मोठा मुलगा दहावीला आहे आणि छोटा मुलगा आहे तर आठवीला आहे.
आई गं!
त्यांचा असं पत्ता कोणच नाही माझ्या मागे.
आई गं!
तर मग असं तर मग मग हे झालं, म्हणजे अरे बापरे, म्हणजे माझ्यासारख्या बाईसाठी स्वामी उभे राहिले म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ती.
मग. ताई तुमची सेवा.
त्याच्यानंतर मी खरं सांगू, हो मी खरं सांगू म्हणजे एवढं फक्त म्हणजे असं स्वामींचं नाव असं म्हणजे फक्त हां स्वामी आहेत, स्वामी आहे फक्त हे मनाशी द्यायची, म्हणजे असं काही स्वामींची सेवा नाही केली किंवा काय नाही, फक्त हो स्वामींचं नाव घ्यायची, हो स्वामी समर्थ नाव घ्यायचे, बाकी अशी काही सेवा नाही केली.
तुमच्या सेवेमुळे ताई.
पण तेवढ्या कारणासाठी स्वामी म्हणजे एवढ्या मोठ्या ह्याच्यातून मला बाहेर काढला नाही स्वामींनी.
आई गं! बरोबर, बरोबर.
खूप स्वामींचे एवढे माझ्यावरती उपकार आहेत ना ताई, खरंच खूप उपकार आहेत माझ्यावरती एवढ्या परिस्थितीतून.
खरंच. ताई ना तुम्हाला सांगू का, स्वामी आपलं मन पण ओळखतात.
हां हां.
मन पण ओळखतात. तुमचं मन ओळखलं स्वामींनी. एवढं शुद्ध मनाची व्यक्ती आहे, तर स्वामी पाठीशी राहणार ना ताई.
तर त्या दिवशी मग हो हो ताई, तर त्या दिवशी मग अशीच बसली होती, ते समजलं मला, म्हणजे डोक्यात आलं की स्वामी ते स्वामींनीच ते दाखवून दिलं की बाबा मी आलो होतो करून.
हॅलो. हां.
कदाचित त्या रीलमार्फत स्वामींनीच मला दाखवलं की मी आलो होतो तुझ्यासाठी, तुझ्यासाठी धावा घेतला.
हां. हं.
तर ते सकाळची त्यांना दाखवायचं होतं म्हणून ती रील माझ्यासमोर आली ताई.
हो ना, हो ना.
त्याच्यानंतर त्या दिवशीच मग मी बसली होती, त्याच त्याच दिवशीची गोष्ट आहे, मी बसली होती बसली होती स्वामींचं पूजा वगैरे केली, नामस्मरण केलं आणि मी बसली होती शांत.
हां.
मग तेवढ्यात माझा आता चार पाच महिने झाले माझा जॉब पण सुटला होता आणि काहीच नाही, घरामध्ये सगळं सेटअप बॉक्स वगैरे सगळंच बंद पडलं होतं, काहीच नव्हतं.
हं.
तर मग बसली, बसल्याच्या नंतर माझा मुलगा, छोटा मुलगा विचारते, मम्मी टी व्ही चालू कर ना, सेटअप बॉक्सचं रिचार्ज करा.
अरे बापरे!
तर मी बोलली थांब बाबू जरा हे येऊन देत, पैशाचं अरेंजमेंट होऊन देत, पैसे येऊन देत, मग आपण चालू करूया.
हं.
त्याला मी सांगितलं.
हं, हं.
त्याने बोललं कधी पैसे येणार? ती बोलली हो आत्ताच पैसे येणार. मी अशीच जस्ट त्याच्यामध्ये बोलली हो आत्ताच पैसे येणार. मी जस्ट बोलताना बोलता शब्द माझे संपताना संपता माझ्या अकाउंटमध्ये पैसे आले.
<chuckles> आपोआप?
म्हणजे मी बोलली स्वामी स्वामींचीच ही माया, म्हणजे म्हणजे माझा शब्द ना शब्द संपता संपता पटकन तिकडे टंग वाजलं, म्हणजे अकाउंटमध्ये माझे पैसे आले.
आई.
ते पण पैसे हे सबसिडीचे पैसे आले.
अरे वाह!
सबसिडी म्हणजे कधी ना लास्ट दोन वर्षापूर्वी, म्हणजे माझे सासू एक्सपायर झाले दोन वर दोन हजार बावीस बावीसच्या अगोदर दोन हजार बावीसला मी माझा गॅस सिलेंडर माझ्या नावाने ट्रान्सफर केला.
हां, हां.
तेव्हापासून आतापर्यंत माझी सबसिडी वगैरे काहीच नाही आली होती आणि काहीच नाही, एवढ्या वर्ष दोन तीन वर्ष झाली सबसिडी वगैरे नाही आली होती.
अच्छा.
आणि आता एकाएकी मी बोलली बोलली माझे शब्द न संपता संपता पटकन अकाउंटमध्ये माझे पैसे आले.
बरं.
म्हणजे ही स्वामींचीच माया झाली ना ताई.
अय्या! खरंच ताई किती छान.
खरंच म्हणजे मी हां, म्हणजे मी बोलले आणि पटकन त्या अकाउंटमध्ये म्हणजे येणं म्हणजे तर मी काय सांगू, म्हणजे एवढं स्वामींचं हे आहे ना, तेव्हापासून मी स्वामींचं एवढं म्हणजे हे मानायला लागली, एवढं हे करायला लागली ना, म्हणजे हो स्वामी उभे राहतात, पाठीशी उभे राहतात.
हो.
फक्त स्वामींचं नाव घ्यायचं, स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन ते उभे राहणारच राहणार.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
खूप मला अनुभव आला ताई याबद्दल खरंच.
येस, येस. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो. हो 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 चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो श्री स्वामी. Thank you.
हां.